नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. लोकसंख्येचं उदाहरण आज आपण बघणार आहोत. या दहा उदाहरणात केंद्र सरकार ते राज्य सरकार सगळेच्या सगळे उदाहरण आपण सोडवणार आहोत, ज्यामध्ये लोकसंख्या प्रकरण तुमचं एकदम क्लिअर होणार आहे. त्याच्या आधी एक समजून घ्या, लोकसंख्या हे उदाहरण शेकडेवारी या प्रकरणात येत असतं. चला, पहिलं उदाहरण तुमच्या समोर आहे. बरं, उदाहरण सोडवताना मी जे आकडे सांगतोय ते आकडे लक्षात ठेवायचे तुम्हाला. काय आकडे लक्षात ठेवायचे आहेत की दिलेला जो प्रश्न आहे या प्रश्नामध्ये एका गावाची लोकसंख्या दोन हजार आहे, तर ते लिहून घ्यायचं दोन हजार गुणिले कंपल्सरी दोन रेषा. का बर? कारण किती वर्ष आहे? दोन वर्षे म्हणून, बरोबर. मग दोन वर्षानंतर म्हणतायत ते, मग दोन वर्षानंतर म्हणजेच काय? भविष्य. दोन वर्षानंतर म्हणजेच काय? भविष्य. म्हणजे भविष्यातील लोकसंख्या जेव्हाही विचारणार ना, भविष्यातील लोकसंख्या जेव्हाही विचारणार ना, तेव्हा काय करायचं, जी वाढ असेल किंवा घट असेल ती अंशस्थानी लिहायची. म्हणजेच कसं, खाली शंभर वरती एकशे पाच, खाली शंभर एकशे पाच ने किती दहा टक्के वाढ आहे म्हणजे एकशे दहा, आणि इकडे किती एकशे दहा. हे दहा का बरं? कारण दहा टक्के काय वाढ आहे, दहा टक्के काय वाढ आहे, बरोबर. चला बरं, याला सोडवा. एक दोन तीन शून्य गेलेत, एक दोन तीन शून्य गेलेत, हा एक गेला, हा एक गेला, मग उरलं काय दोन गुणिले अकरा गुणिले एकशे दहा, बरोबर. मग अकरा गुणिले अकरा किती एकशे एकवीस, म्हणजे दोन गुणिले हे एकशे एकवीस आणि हा एक शून्य. चला मग गुणाकार करा, बे एक बे, बे दोन चार, बे एक बे, एक शून्य लावून टाका, येणार उत्तर किती दोन हजार चारशे वीस, म्हणजेच पर्याय कितवा दुसरा, पर्याय कितवा दुसरा. समजतंय? भविष्य म्हणजे काय की जी वाढ असेल जी घट असेल ती कुठं लिहायची तुम्हाला अंशामध्ये लिहायची. कुठं लिहायची आहे अंशामध्ये, बरोबर. चला पुढचं उदाहरण बघायचंय. चलो पुढचं उदाहरण बघा. काय दिलं, एका गावाची लोकसंख्या किती हजार आहे? दहा हजार आहे. ती दरवर्षी किती टक्के वाढते? पाच टक्के वाढते. आणि तीन वर्षानंतर विचारलंय, मग काय करायची मांडणी तुम्हाला? मांडणी करून देतो, उत्तर तुम्हाला काढायचंय. का बरं रे बाबा? कारण तिथं लिहिलंय क्लिअर पूर्णांकातील लोकसंख्या, म्हणजे उत्तर जरी पॉईंटमध्ये आलं तरी घाबरून जायचं नाही, जोही पॉईंटच्या अलीकडे येणार ते तुमचं उत्तर असणार. मांडणी कशी, दहा हजार गुणिले एक रेष, दुसरी रेष, तिसरी रेष, बरोबर. मग किती टक्के वाढ आहे? पाच टक्के. बरं, मग हे पाच म्हणजे एकशे पाच तुम्हाला लिहायचेत, एकशे पाच तुम्हाला लिहायचेत, पण वरती का खाली? तर वरती, कारण आपण भविष्यातील विचारतोय म्हणून. मग एकशे पाच, परत एकशे पाच, परत एकशे पाच.
बरोबर. याला सोडवल्यानंतर तुमचं फायनल उत्तर येणार आहे आणि हे तुम्हाला सोडवायचं आहे. तर काय कळालं मग? भविष्य वरती लिहायची वाढ किंवा घट. चला पुढचं उदाहरण बघा, तीन नंबर. काय म्हणणं आहे त्यांचं? एका गावाची लोकसंख्या किती आहे? वीस हजार असून, मग वीस हजार लिहून घ्यायचे गुणिले, करेक्ट. तीन वर्षानंतर म्हणून तीन रेषा, बरोबर. किती टक्के घटते? वीस टक्के, म्हणजे वीस टक्के घट आहे. घट घट म्हणजे कमी, मग शंभरातून वीस काढा, किती येतं? ऐंशी. आता हे ऐंशी वर लिहायचे का खाली? वर लिहायचे का खाली? तर हे डिपेंड करतं तुमचं की तुम्हाला लोकसंख्या कधीची विचारली. तीन वर्षानंतर म्हणजे भविष्य, बरोबर. भविष्य म्हणजेच काय? वरती किती लिहायचेत? वरती ऐंशी ऐंशी ऐंशी, छेदस्थानी शंभर शंभर आणि काय शंभर, बरोबर. चला सोडवा बरं मग. एक दोन तीन चार शून्य गेलेत, एक दोन तीन चार शून्य गेलेत, परत वरचे दोन शून्य गेलेत. मग आता काय राहिलं? दोन गुणिले आठ गुणिले आठ गुणिले ऐंशी. चला मग गुणाकार करा, काय होणार? आठ गुणिले आठ, आठ आठ चौसष्ट, परत आठ गुणिले आठ, तीन वेळेस आठचा गुणाकार म्हणजे घन असतो. आठचा घन पाचशे बारा, त्याच्यावर एक शून्य द्या आणि गुणिले किती इकडनं दोन. मग आता दोनने गुणा बरं, बे शून्य शून्य, बे दोन चार, बे एक बे आणि बे पंच किती दहा, म्हणजे येणार उत्तर दहा हजार दोनशे चाळीस. पर्याय कितवा? दुसरा. पर्याय कितवा? दुसरा. समजते? काय समजते? पहिला टाईप काय मग? भविष्यावाला. भविष्यामध्ये पहिले दोन उदाहरणं काय होते? वाढ होती, वाढ होती पण नंतरचं म्हणून कुठं लिहिलं आपण? अंशामध्ये लिहिलंय. समजतंय? चालायचंय पुढे. चलो नेक्स्ट एक्झाम्पल. काय म्हणणं आहे? चार वर्षानंतर त्या जंगलात, चार वर्षानंतर म्हणजे भविष्य. काय म्हणणं आहे? दहा टक्के घट, मग शंभरातून दहा काढा, चला नव्वद. चार वर्षानंतर म्हणजे किती रेषा? वन टू थ्री फोर आणि किती आहे? आठ हजार. लोकसंख्या शब्दाऐवजी फक्त काय आले? सागवानाचे झाडं आले. मग काय करायचं प्रत्येक वेळेस? नव्वद छेद दहा टक्के घट आहे ना, शंभर, नव्वद छेद शंभर, नव्वद छेद शंभर आणि नव्वद छेद शंभर, करेक्ट. मग काय करायचं? काटाकाटी एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा, परत तेवढे शून्य कट करा, एक दोन तीन चार पाच आणि सहा, बरोबर. मग काय, परत इकडचा एक शून्य आणि इकडचा एक शून्य गेला, काय राहिलं बघा बरं. मग सर आठ गुणिले नऊ गुणिले नऊ गुणिले नऊ गुणिले नऊ आणि छेदस्थानी किती, दहा, बरोबर. मग काय करायचं, या नऊचा घन म्हणजे नवाचा तीन वेळेस गुणाकार किती येणार, सातशे एकोणतीस. आठ गुणिले सातशे एकोणतीस गुणिले नऊ छेदस्थानी किती, दहा. समजतंय? मग आठ आणि नऊचा गुणाकार बहात्तर. बरोबर. तुम्ही म्हणशाल सर एवढे मोठमोठे आकडे कसं काय, तर तुम्हाला मी आधीच सांगितलं केंद्र सरकार ते राज्य सरकार जे जे परीक्षेतले उदाहरणं आहेत ते आपण घेतोय. उगाच सोपे सोपे उदाहरणं घ्यायचं आणि वा वा मिळवायची तसं काम करायचं नाही. उदाहरणं असे येतात असेच आपल्याला सोडवायचे. मग आता याला सोडवा बरं, आठ नऊ बहात्तर म्हणजे याला असं म्हणू मी सातशे एकोणतीस गुणिले बहात्तर, याचा गुणाकार करा, बे नवे अठराशे आठ, डोक्यावरती एक, बे दोन चार आणि एक पाच, बे साती चौदा, पहिलं एक घर शून्य, मग सात न गुणा, सात नम त्रेसष्टशी तीन, डोक्यावरती सहा, सात दोन चौदा आणि सहा विसाशी शून्य, डोक्यावरती दोन, साती साती एकोणपन्नास आणि दोन एक्कावन्न, आठ पाच आणि तीन आठ, चार आणि शून्य चार, एक आणि एक दोन पाच, बावन्न हजार चारशे अठ्ठ्याऐंशी वरच्या संख्येचा गुणाकार आला. मग लिहायचं बावन्न हजार चारशे अठ्ठ्याऐंशी आणि पोटात रेष खाली किती, दहा, बरोबर. दहाने भागायचं म्हणजे एक घर अलीकडे यावं लागेल, म्हणजेच येणार उत्तर पाच हजार पाच हजार दोनशे अठ्ठेचाळीस पॉईंट आठ. आणि त्यांनी ऑलरेडी सांगितलंय की उत्तर कसं काढा, पूर्णांकात काढा, कारण झाड अपूर्ण राहणार नाहीत, म्हणून येणार उत्तर पर्याय क्रमांक कितवा, पहिला. पर्याय कितवा, पहिला. पटतंय? कोणाला काही डाऊट आहे? नाही. चला पुढचं उदाहरण. एका गावातील मतदारांची संख्या दोन हजार पाचशे ब्याण्णव. आता थोडा टाईप चेंज केलाय बघा, काय म्हणणं आहे, तीन वर्षापूर्वी म्हणजे कोणता काळ, भूतकाळ, बरोबर. तीन वर्ष तीन लाईन, एक लाईन, दुसरी लाईन, तिसरी लाईन, बरोबर. किती लोकसंख्या, दोन पाचशे ब्याण्णव. काय म्हणणं त्यांचं, दरवर्षी मतदारांची संख्या वीस टक्क्याने वाढते, म्हणजे वीस टक्क्याऐवजी शंभर प्लस वीस किती लिहायचे तुम्हाला, एकशे वीस.
प्रश्न डोक्यात हा एकशे वीस वरती लिहायचे का खाली? तर मला सांगा, तुम्हाला भूतकाळ विचारला म्हणजे पूर्वी विचारलं, पूर्वी विचारलं, मग एकशे वीस कुठं लिहायचे? खाली. एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस, शंभर लिहायचे वर, वर आणि वर. करेक्ट. चला बरं, मग काटाकाटी करायची. आता काय करायचं? शून्य गेला, शून्य गेला, शून्य गेला, शून्य गेला, शून्य गेला, शून्य गेला. बाराने भागा बरं. बारा एक बारा, बारा दोन चोवीस, उरला एक, बारा एक बारा उरले सात, बारा सक बहात्तर, दोनशे सोळा. थोडं कॅल्क्युलेशन फास्ट घेतोय, तुम्ही पॉज करून बघायचे, बरोबर. चला मग परत बारा एक बारा, बारा एक बारा उरले नऊ, बारा आठी शहाण्णव. सर या बाजूला अठरा उरलेत, इकडचे बारा उरलेत, दोनाने कॅन्सल होतात किंवा सहाने कॅन्सल होतात, तर साहीन दुना बारा, साहीन त्रिक किती अठरा. परत इकडे दोन उरलेत, वरती दहा उरलेत, मग बे एक बे, बे पंच दहा. छेदस्थानी काहीच नाही उरलं, अंशस्थानी जे उरले लिहून घ्या. तीन गुणिले दहा गुणिले दहा गुणिले पाच, बरोबर. मग दहो दहो शंभर, म्हणजे तीन गुणिले शंभर गुणिले पाच. मग शंभर आणि तीनचा गुणाकार शंभर त्रिक तीनशे, तीनशे गुणिले पाच, पाच त्रिक पंधरा, येणार उत्तर किती? पंधराशे. पर्याय कितवा? पर्याय तिसरा. पटतंय? Yes or no? Yes. तर या प्रकारात उदाहरणं विचारतात तुम्हाला. इम्पॉर्टंट पार्ट काय? भविष्य किंवा भूतकाळ. भविष्य असेल तर वाढ आणि घट कुठं ठेवायची तुम्हाला? वाढ आणि घट अंशात ठेवायची, आणि भूतकाळ असेल तर वाढ आणि घट कुठं ठेवायची? छेदात ठेवायची. समजतंय? चलो नेक्स्ट एक्झाम्पल बघा. सहा नंबर, एका गावाची लोकसंख्या सध्या किती आहे? सध्या एक लाख चौवेचाळीस हजार. चला बरं मांडणी करा. सर एक लाख चौवेचाळीस हजार लिहिले, गुणिले किती वर्ष म्हणताय ते? दोन वर्ष पूर्वी म्हणताय. पूर्वी म्हणजेच काय? भूतकाळ. भूतकाळ म्हणजेच काय? दोन वर्षापूर्वी दोन रेषा. बरं, वीस टक्क्याने वाढते म्हणजे शंभरात वीस मिळवा, किती झाले? एकशे वीस. एकशे वीस. प्रश्न काय? अंशात लिहायचे का छेदात? तर छेदात, कारण कोणता काळ? भूतकाळ, मागचा, म्हणजे एकशे वीस इकडं, एकशे वीस इकडं, शंभर वरती, शंभर वरती, बरोबर. चला मग काय करायचंय? एक दोन एक दोन, कोणतेही शून्य कट करा, फरक पडत नाही, इकडचं कट करा किंवा तिकडचं कट करा. ओके बघा, त्यानंतर मग काय होणार? बारा एक बारा, बारा एक बारा उरले दोन, बारा दोन चोवीस, बारा शून्य शून्य. इकडे एकशे वीस उरले, तिकडे बारा उरले, बारा एक बारा, बारा दहा एकशे वीस. मग काय होणार सर? दहा गुणिले शंभर गुणिले शंभर.
असं दिसलं की वा वा म्हणायचं. का बरं? कारण शून्य आलं की खूप सोपं काम असतं, जेवढे शून्य लावून द्यायचेत. एक दोन तीन चार पाच, पाच शून्य दिले ठेवून, एक दोन तीन चार पाच ठेवले पाच शून्य, आणि एक जशाला तसा, म्हणजेच येणार उत्तर एक लाख. येणार उत्तर एक लाख. पर्याय कितवा? पहिला. पर्याय कितवा? पहिला. पटतंय? मनातल्या मनात म्हणायचंय, काय म्हणायचं? भूतकाळ म्हणजे छेदात, भविष्यकाळ म्हणजे अंशात. चलो नेक्स्ट एक्झाम्पल बघा. काय म्हणणं आहे? प्रतिवर्षी, चला नागपूर जिल्ह्यातील एका गावाची लोकसंख्या किती आहे? सहा हजार चारशे सध्या, म्हणजे लिहून घ्या सध्या, गुणिले पोटात रेष गुणिले पोटात रेष, दोन वेळेस रेष, कारण दोन वर्षापूर्वी म्हटलेत म्हणून. मग वीस टक्क्याने कमी होते म्हणजे खाली लिहायचे ऐंशी, कारण भूतकाळ आहे म्हणून खाली लिहायचे ऐंशी, वरती लिहायचे शंभर. थोडी स्पीड वाढवतोय मी आता. चला मग शून्य कट करा, एक दोन एक दोन, आठ एक आठ, आठ आठ चौसष्ट, आठ गेला आठ गेला, मग शंभर गुणिले शंभर, परत वा वा म्हणायचं, कारण किती शून्य आले? वन टू थ्री फोर, एक जशाला तसा, म्हणजेच येणार उत्तर दहा हजार. पर्याय कितवा? तिसरा. पर्याय कितवा? तिसरा. पटतंय सगळ्याला? कुणाला काय डाऊट याच्यात? नाही. चलायचं पुढे मग. चलो नेक्स्ट बघा आता आठ नंबर, परत काय कमी होते आणि परत दोन वर्षापूर्वीची तेच मांडणी. कशी मांडणी सांगा? नब्बे हजार गुणिले एक रेष गुणिले दुसरी रेष, पंचवीस टक्क्याने कमी, मग छेदस्थानी पंच्याहत्तर वर शंभर, छेदस्थानी पंच्याहत्तर वर शंभर. क्लिअर? मग पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, तीनाने गुणा, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, एक दोन तीन चार शून्य, परत तीन एक तीन, तीन दहा तीस, एक दोन आणि किती शून्य, तीन दहा तीस आणि तीन शून्य. काय राहिलं मग सर? दहा हजार गुणिले चार चौक सोळा, मग काय होणार? सोळा एक सोळा आणि एक दोन तीन चार शून्य, म्हणजे येणार उत्तर एक लाख साठ हजार. पर्याय कितवा? दुसरा. पर्याय कितवा? दुसरा. तर काय कळालं आठीच्या आठी उदाहरणात? सर आठ उदाहरणात आम्हाला हे कळालं की जर नंतरची लोकसंख्या विचारली असेल भविष्याची, तर जीही वाढ असेल जीही घट असेल ती आम्हाला अंशामध्ये लिहायची, आणि पूर्वीची लोकसंख्या विचारली असेल तर जीही वाढ असेल जीही घट असेल ती आम्हाला छेदात लिहायची. क्लिअर? चलने का आगे? चलो भाई लास्ट टू एक्झाम्पल, म्हणजे शेवटचे दोन उदाहरणं थोडासा मी बदल केलाय की इथे बघा आता बदल केल्यावर तुम्हाला कळेल काय केलाय बदल. एका गावाची लोकसंख्या किती बघा, एका राज्याची लोकसंख्या वीस हजार, बरोबर? लिहा बरं, वीस हजार लिहिले. पहिलं काम हे फिक्स गुणिले किती वर्ष? पहिलं वर्ष, दुसरं वर्ष आणि कितवं? दुसरं वर्ष, दोनच वर्ष. आणि दोन वर्षानंतर, दोन वर्षानंतर म्हणजे भविष्य, भविष्य पोटात रेष, पोटात रेष. भविष्य म्हटलं की अंशात किती? वीस टक्क्याने वाढतं. एकशे वीस बटा सो, एकशे वीस बटा सो, one two three four, one two three four, खतम. मग काय सर, दोन गुणिले एकशे वीस गुणिले एकशे वीस, मग बारा गुणिले बारा, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, दोन शून्य ठेवून द्या, परत गुणिले दोन. तुम्हाला मी पहिल्यापासून सांगतो, शून्य आले की वा वा म्हणायचं, देऊन टाका दोन शून्य. परत बे चोक आठ, बे चोक आठ, बे एक बे, म्हणजे येणार उत्तर अठ्ठावीस हजार आठशे. पर्याय कितवा? पर्याय अठ्ठावीस हजार आठशे दोन वर्षानंतरची लोकसंख्या म्हणताय. थांबा, कुठं गडबड झाली का आपली? वीस हजार लिहिली, पहिल्या वर्षी वीस टक्क्याने वाढते, दुसऱ्या वर्षी तीस टक्क्याने वाढते. इथं गडबड झाली ना मुलांनो, आपण वीस टक्के लिहिलं, टेन्शन घेऊ नका. काय करा, याला करेक्शन, याला लगेच इथं लिहायचं वीस टक्क्याने वाढती आणि एखादा पर्याय अठ्ठावीस हजार आठशे हा पर्याय आपण टाकून देऊ, अठ्ठावीस हजार आठशे. ताण घेऊ नका, ज्याला ले ताण आला मास्तरचं चुकलं, मग त्याने काय करायचं, तीस टक्के वाढ घेऊन फक्त एकशे तीस भागिले शंभर आणि उत्तर काढायचं. क्लिअर आहे? चलने का आगे लास्ट एक्झाम्पल आहे. चलो, काय म्हणणं आहे, एका गावाची लोकसंख्या किती आहे सध्या? तेरा हजार दोनशे तीस. मुद्दामून घेतले उदाहरण, लिहायचं तेरा हजार दोनशे तीस गुणिले दर दहा वर्षांनी पाच टक्के वाढते, म्हणजे दहा वर्षाचा तुकडा. आपण तिकडं एक वर्ष दोन वर्ष समजायचो, मग हा दहा वर्षाचा एक तुकडा, वीस वर्षात किती तुकडे? दोन तुकडे, मग दोन रेषा मारा, मारल्या आणि पाच टक्क्याने वाढते ना, बर वाढते अशी मतलब नाही, नेमकी नंतरची का आधीची? सर शंभर टक्के पूर्वीची म्हणताय, ते वीस वर्षापूर्वीची म्हणताय, म्हणजे एकशे पाच खाली, एकशे पाच खाली, वरती शंभर, वरती शंभर. का बर? पूर्वी, भूतकाळ. ओके चलो, फिर काय होणार? पाच दुन दहा, पाच एक पाच, पाच दुन दहा, पाच शून्य शून्य, पाच दुन दहा, पाच एक पाच, पाच दुन दहा, पाच शून्य शून्य. एकवीसने तेरा हजार दोनशे तीसला भाग द्यायचा आहे. एकवीस एक एकवीस, एकवीस पाच पाच हजार एकवीस सख एकशे सव्वीस, मग एकशे बत्तीस मधून एकशे सव्वीस गेलेत सहा, एकवीस त्रिक त्रेसष्ट, एकवीस शून्य शून्य.
परत एकवीसने भाग द्यायचा, एकवीस एक एकवीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, एकवीस शून्य शून्य, मग राहिलं काय तीस गुणिले वीस गुणिले वीस. परत दिसलं शून्य, वा वा म्हणायचं. तीन दोन सहा, साईन दोन बारा आणि तीन शून्य लावून द्या, म्हणजे येणार उत्तर बारा हजार. पर्याय कितवा? तिसरा. पर्याय कितवा? तिसरा. तर बघा मित्रांनो, लोकसंख्येवर आधारित हे उदाहरण होते. कोणताही पेपर उचलायचा आता डायरेक्ट, कोणताही पेपर आणि लोकसंख्येची उदाहरणं तुम्ही सोडवायचे, तुम्हाला कुठंच अडचण येणार नाही. ही माझी चॅलेंज आहे. आणि हो, बऱ्याच पोरांना हे उदाहरण सोडवत असताना हे कट झालं, ते कट झालं, इकडून काटलं, तिकडून काटलं, काटाकाटीच कळाली नसेल तर तुम्हाला मी सांगतोय, तुमच्यासाठी आरंभ वन पॉईंट ओ हा एक बेसिक मॅथचा कोर्स आपण लॉन्च केलेला आहे, ज्याची लिंक कुठं असती? बायोमध्ये. ज्याची लिंक कुठं आहे? बायोमध्ये. आणि हो, आपल्या या चॅनलला काय करायचंय? सबस्क्राईब करायचंय, कारण चॅनलचं नाव कसं mastar mhantil tas, आणि शेअर पण करायचंय. खूप खूप धन्यवाद.